मित्रांनो, बघितलं मी खाली जो व्हिडिओ दाखवत आहे, या व्हिडिओमध्ये दोन कुत्रे एक झेंडा घेऊन त्याला खेचाखेची करत आहेत, आपण बघताय. तो झेंडा बघा कोणाचा आहे, भाजपचा आहे. म्हणजे आता या झेंड्याचे जसे दोन तुकडे झालेत, म्हणजे आपण म्हणू या कुत्र्यांनी भाजपचे दोन तुकडे केलेले आहेत. भाजप माझा, भाजप माझा, भाजप माझा, दुसरीकडनं आयात केलेले आणि पहिलेचे, असं भाजप माझा, मी कट्टर भाजपवादी, मी कट्टर, हे कदाचित अशा पद्धतीत ही भांडणं चालू असावीत. मित्रांनो, शिंदे भांडण झालं, म्हणजे शिवसेनेत भांडण झालं, दोन तुकडे झाले, दोन शिवसेना झाल्या. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भांडण झालं, दोन तुकडे झाले, दोन राष्ट्रवादी झाले. आता भाजप आणि काँग्रेस राहिलेली आहे. त्यात भाजपचं हे असं खेचाखेचीत याच्यातलं त्याच्यातलं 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 त्याच्यातलं, हे माझं हे पण माझं, अशा खेचाखेचीत दोन तुकडे झाले नाहीत म्हणजे आनंदाची गोष्ट. तुम्हाला काय वाटतं? आता झेंड्याचे दोन तुकडे झालेत, उद्या भाजप आमचा असं म्हणत कोणीतरी उठून भाजपचे दोन तुकडे करणार नाही ना? म्हणजे दोन भाजप होणार नाहीत ना? तुमचं काय मत आहे खाली कमेंट करून नक्की सांगा. तेव्हा मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो. थोडं विनोदी भास आहे, पण आवडला व्हिडिओ तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.